लातूरमधील एका एमबीए ड्रॉपआउट मराठी तरुणाने उभा केला करोडोंचा व्यवसाय. नमस्कार मित्रांनो, मी ओमी कदम. तुम्ही बघता एकवीस दिवस एकवीस मराठी युवा उद्योजक, दिवस पंधरावा. हे आहेत लातूरमधील मराठी युवा उद्योजक शुभम गोविंद सुर्यवंशी. शुभम यांना सुरुवातीपासूनच व्यवसाय करायचा होता. सुरुवातीला त्यांनी छत्रपती संभाजीनगरमधील एका कॉल सेंटरमध्ये जॉब केला. नंतर घरच्यांच्या सांगण्यावरून त्यांनी पुण्यामध्ये एमबीए करण्यासाठी ऍडमिशन घेतलं. पण ऍडमिशन घेतल्यानंतर अवघ्या चौदाव्याच दिवशी ते व्यावसायिक अनुभव घेण्यासाठी पुण्यामधील एका लेडीज कपड्याच्या शॉपमध्ये जॉब करू लागले. काम करत असताना त्यांनी एमबीए ड्रॉप केलं आणि जवळपास दोन वर्ष जॉब केल्यानंतर ते त्यांच्या गावी लातूरमध्ये परत आले आणि अठ्ठावीस जून दोन हजार अठरा पासून लातूर येथून पाच लाखांची गुंतवणूक करून Lavender Ladies Wear या व्यवसायाची सुरुवात केली. सुरुवातीचे आठ महिने पूर्णपणे व्यवसाय लॉसमध्ये असताना देखील त्यांनी हार मानली नाही आणि ग्राहकांना कमी किमतींमध्ये चांगली सर्व्हिस देणे, लव्हेंडर मधून ग्राहकांना भन्नाट ऑफर देणे अशा स्ट्रॅटर्जीमुळे बघता बघता लातूरमधील टॉप फाईव्ह स्टोअर्स मध्ये लव्हेंडरचे नाव आले. मित्रांनो, आज लव्हेंडरच्या दोन शाखा असून त्यांची वार्षिक उलाढाल ही करोडोंमध्ये आहे.